नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सुपर स्टडी कॉर्नरमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. बघा, महाराष्ट्र पोलीस भरती नवीन जी आर आलेला आहे आणि त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती जी आहे ती आपण इथे घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आनंदाची बातमी विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार पंचवीसच्या पोलीस भरतीला मान्यता मिळालेली आहे. तर आज वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हे जी आर आलेलं आहे आणि हे जी आर आहे महाराष्ट्र पोलीस दलातील जे पोलीस शिपाई व कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबविण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबत. बघा, मंत्रिमंडळाची बैठक झालेली आहे आणि बैठकीनुसार बघा या पोलीस भरतीसाठी मान्यता मिळालेली आहे. तर या भरतीमध्ये कोणत्या कालावधीतील रिक्त जागा ज्या आहेत, रिक्त झालेली पदे आहेत ती भरता येणार आहेत ते बघा. महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीतील रिक्त झालेली पदे आणि एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये रिक्त झालेली रिक्त होणारी जी पदे आहेत ती भरण्यासाठी या भरती प्रक्रियेस मान्यता देण्यात आलेली आहे. मंत्रिमंडळाची मान्यता भेटलेली आहे. तर बघा, या भरतीमध्ये टोटल पंधरा हजार सहाशे एकतीस जागा भर भरण्यात येतील. तर पोलीस शिपाई पदासाठी जागा आहेत बारा हजार तीनशे नव्याण्णव, पोलीस शिपाई चालक पदासाठी जागा आहेत दोनशे चौतीस, बँड्समनसाठी जागा आहेत पंचवीस आणि एस आर पी एफ सशस्त्र पोलीस शिपाईसाठी दोन हजार तीनशे त्र्याण्णव जागांची भरती होईल आणि कारागृह शिपाई पाचशे ऐंशी. अशा पद्धतीने पंधरा हजार सहाशे एकतीस पदांसाठी ही भरती प्रक्रिया पार पडेल. विद्यार्थी मित्रांनो, ऑफलाईन पद्धतीने परीक्षा होईल. ओ एम आर आधारित लेखी परीक्षा जी आहे ती घेण्यास मान्यता मिळालेली आहे. आणि बघा, जी खुल्या प्रवर्गासाठी जी प्रवेश फी असेल ती चारशे पन्नास रुपये आणि मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी तीनशे पन्नास रुपये प्रवेश फी असणार आहे, परीक्षा शुल्क असणार आहे. अच्छा, वयोमर्यादेबाबत एक जी माहिती आहे ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे, तर ती माहिती देखील मी इथे तुम्हाला सांगतोय. बघा, इथे देण्यात आलेल्या विद्यार्थी मित्रांनो, सन दोन हजार बावीस व सन दोन हजार तेवीसमध्ये संबंधित पदाची विहित कमाल मर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळेची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेकरिता आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरवण्यात येत आहे. आता बघा, ही एक विद्यार्थ्यांसाठी जे जे विद्यार्थी त्या भरतीमध्ये एज बार ठरले होते अशा विद्यार्थ्यांना जे काही कमाल वयोमर्यादा जी आहे त्यांनी जी ओलांडली होती अशा विद्यार्थ्यांना एक विशेष सवलत भेटते. परंतु काही विद्यार्थ्यांवर अन्याय होतोय आणि त्या संदर्भात बघा आंदोलने जे आहेत ते सुरू देखील झालेली आहेत. तर माझी शासनाला विनंती असेल की माझ्या कोणत्याही विद्यार्थ्यावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊ नये या हिशोबाने एक सकारात्मक निर्णय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांनी घ्यावं, जेणेकरून बघा कोणत्याही विद्यार्थ्यावर अन्याय होणार नाही. ठीक आहे. आणि याबाबतचं पुढील काही अपडेट आलं तर विद्यार्थी मित्रांनो ते आपण आपल्या चॅनलवर जरूर घेऊ. बघा, संतापाची लाट आहेच विद्यार्थ्यांमध्ये, परंतु एक सकारात्मक या ठिकाणी निर्णय जो आहे तो सरकार जाहीर करेल असे आशा व्यक्त करूयात. बघा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन अपडेट्स जे आहेत ते सुपर स्टडी कॉर्नरवर मिळवत राहा. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी super study corner app आपलं डाउनलोड केलं नसेल त्यांनी डाउनलोड करा, कारण पोलीस भरतीसाठी विशेष पेपर्स त्यामध्ये मी तुम्हाला देणार आहे. फ्रीमध्ये कंटेंट तुम्हाला भरपूर सारं भेटणार आहे. तर आजच super study corner YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि super study corner app download करा. भरतीबाबतची पुढील प्रक्रिया आणि जे काही महत्त्वाचे अपडेट्स असतील ते super study corner YouTube चॅनलवर तुम्हाला भेटत राहतील.